शहादा पोलिसांकडून 7,20,000चे दागिने हस्तगत, आंतरराज्यीय सासी गँगचा पर्दाफाश. शहादा येथील बालाजी लॉन्समध्ये लग्न समारंभादरम्यान चोरीस गेलेले 7,20,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांचा गुन्हा शहादा पोलिसांनी उघडकीस आणला. मध्यप्रदेशातील राजगड जिल्ह्यातील आंतरराज्यीय कुख्यात सासी गँगच्या सदस्यांकडून हा गुन्हा झाला होता. पोलीस पथकाने मध्यप्रदेशात 7 दिवस तपास करून आरोपीच्या सावत्र आईकडून चोरीस गेलेले 18 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे आणि त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते हे करीत आहेत.